नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात मराठी भयकथा. आजच्या भागात मी तुम्हाला सांगणार आहे एक अशी कथा जी खरी घटना आहे, पण तिच्यावर विश्वास करणं किंवा न करणं हे तुमच्यावर अवलंबून आहे. आधी ज्या मित्राने आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं आहे त्यांच्या मनापासून आभार. ज्या मित्राने अजून सबस्क्राईब केलं नाही त्यांनी कृपया लाल बटनावर क्लिक करून सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओची माहिती मिळेल. आजची कथा आहे एका ट्रक ड्रायव्हरची, ज्याचे नाव संजय पाटील. एका रात्री त्याला भेटला एक अनोळखी प्रवासी आणि त्यानंतर जे घडलं ते ऐकून तुमच्या अंगावर शहारे येतील. ही गोष्ट आहे नागपूर वर्धा महामार्गाची. रात्रीचे अकरा वाजले होते. पाऊस रिमझिम पडत होता. संजय पाटील आपल्या ट्रकमधून वर्ध्याकडे निघाला होता. रेडिओवर जुनी गाणी लागली होती. रस्त्यावर फारशी वर्दळ नव्हती. फक्त पावसाच्या थेंबांचा आवाज आणि रेडिओवरची गाणी एवढंच ऐकू येत होतं. लोणार फाट्याजवळ पोचल्यावर संजयने एका व्यक्तीला पाहिलं. तो व्यक्ती रस्त्याच्या कडेला उभा होता आणि हात करत होता. त्याने पांढरा शर्ट आणि मळकी पॅन्ट घातली होती. त्याचा चेहरा विलक्षण पांढरा होता आणि डोळे डोळे खोल गेलेले होते. संजयने ट्रक थांबवला. तो व्यक्ती ट्रकजवळ आला. भाऊ, वर्ध्याला चालला आहात का? त्याचा आवाज कसा तरीच होता. होय, चढा. तुम्हाला कुठे जायचंय? संजयने विचारलं. बस, समोर त्या गावाकडे उतरायचंय, त्या व्यक्तीने उत्तर दिलं. संजयने त्या माणसाकडे एक विचित्र नजर टाकली. काहीतरी वेगळंच वाटत होतं, पण तरीही त्याने त्याला ट्रकमध्ये बसवून घेतलं. ट्रक पुढे निघाला. प्रवासी शांत बसला होता. एक शब्दही बोलला नव्हता. संजयने गाणी लावली, पण त्या प्रवाशाच्या चेहऱ्यावर कसलीही प्रतिक्रिया नव्हती. तो फक्त समोर पाहत होता, निर्विकारपणे. अचानक वातावरण बदललं. पावसाचा जोर वाढला. आकाशात विजा कडाडू लागल्या. संजयने प्रवाशाकडे पाहिलं. तो तसाच बसला होता, जणू काही झालंच नाही. एका वळणावर ट्रकचा क्लच जड झाला. त्याचवेळी संजयला एक विचित्र अनुभव आला. एक थंड वारा त्याच्या अंगावरून गेला आणि त्याच्या अंगावर काटा आला. त्याला जाणवलं की काहीतरी चुकतंय, पण काय तो समजू शकत नव्हता. रस्त्यावरचे दिवे मंद होत चालले होते. पावसामुळे दृश्यता कमी झाली होती आणि त्या सगळ्यात तो प्रवासी तो अजूनही तसाच बसला होता, स्थिर, शांत आणि विलक्षण पांढरा. संजयला आता थोडी भीती वाटू लागली. तो असा घाबरणारा माणूस नव्हता. अनेक वर्ष रात्री अपरात्री ट्रक चालवताना त्याने बरंच काही पाहिलं होतं. पण आजची रात्र आजची रात्र वेगळीच होती. त्याने धीर करून त्या प्रवाशाकडे पाहिलं. तुमचं गाव कोणतं? त्यानं विचारलं. प्रवासी काही वेळ गप्प राहिला. त्याचे डोळे रस्त्यावर खिळले होते. त्याच्या चेहऱ्यावर पडणारी विजांची प्रकाश ज्योत त्याला अधिकच भयानक बनवत होती. शेवटी त्याने तोंड उघडलं. नागझरी. त्याचा आवाज जणू दूरवरून येत होता. संजय गोंधळला. त्याला त्या भागातला प्रत्येक रस्ता, प्रत्येक गाव माहीत होतं. गेली दहा वर्ष तो या मार्गावरून येत जात होता. पण नागझरी हे नाव त्याने कधीच ऐकलं नव्हतं. गाव कुठे आहे? संजयने पुन्हा विचारलं. प्रवासी हळूच पुढे वाकला. त्याचा हात उंचावला आणि त्याने समोरच्या अंधारात बोट दाखवलं. संजयने त्या दिशेने पाहिलं. रस्त्याच्या कडेला घनदाट जंगल होतं. जंगलाच्या फांद्या वाऱ्यामुळे डोलत होत्या. त्यांच्या हालचालींमुळे विचित्र सावल्या तयार होत होत्या. आणि मग त्याला दिसला एक जुना वाडा. त्याची भिंत पडायला आली होती. छप्परावरही काही कौलं गळून पडली होती. पण त्यापेक्षा विचित्र होती ती वास्तू. जणू काही ती इथे असायलाच नको होती. इतकी वर्ष तो या रस्त्यावरून जात होता, पण त्याला हा वाडा कधीच दिसला नव्हता. थांबा इथे, प्रवाशाचा आवाज आला. संजयच्या हातांची पकड स्टेअरिंगवर घट्ट झाली. त्याचं हृदय जोरात धडधडू लागलं. त्याला वाटलं की पुढे जाऊ नये, पण मग त्या प्रवाशाकडे पाहिलं. त्याच्या डोळ्यामध्ये काहीतरी होतं, एक आकर्षण, एक खेच, जी त्याला थांबायला भाग पाडत होती. ट्रक हळूहळू त्या वाड्याच्या दिशेने वळला. रस्ता आता खडबडीत झाला होता. चाकांखाली दगड धोंडे येत होते. वाड्याजवळ जस जसा ट्रक जात होता तस तसं वातावरण अधिकच दमट होत चाललं होतं. हवेत एक विचित्र वास येत होता, जुन्या लाकडांचा, ओल्या मातीचा आणि आणखीही काहीतरी जे संजय ओळखू शकत नव्हता. अचानक त्याला वाड्याच्या एका खिडकीत प्रकाश दिसला. एक मंद पिवळा प्रकाश, पण लगेच तो विझला. त्याच्या जागी आता फक्त काळोख होता. संजयने डोळे चोळले. त्याला वाटलं की तो भ्रम असावा. तुम्ही इथेच राहता? त्याने प्रवाशाला विचारलं. उत्तर आलं नाही. संजयने बाजूला पाहिलं आणि त्याचा श्वास रोखला गेला. प्रवाशाची सीट रिकामी होती. त्याच क्षणी एक विजेचा कडकडाट झाला आणि त्या प्रकाशात संजयला वाड्याच्या दरवाजात काहीतरी दिसलं. एक आकृती. ती त्याच प्रवाशासारखी दिसत होती, पण आता त्याचा चेहरा वेगळा होता.
त्याचे डोळे आता पूर्णपणे पांढरे झाले होते आणि त्याच्या चेहऱ्यावर एक विकृत हास्य होतं. संजयचे हात थरथरू लागले. त्याला कळून चुकलं की तो एक भयानक सापळ्यात अडकला आहे. पण आता पळून जाण्याची वेळ निघून गेली होती. संजयच्या डोळ्यासमोर आता एक भव्य दृश्य उभं होतं. तो वाडा, जो आधी फक्त एक जीर्ण इमारत वाटत होती, आता एका प्राचीन महालासारखा दिसत होता. त्याच्या भिंतीवर काळ्या दगडांचं काम होतं. प्रत्येक खिडकीला लोखंडी गज होते, जे जुन्या काळातल्या तुरुंगाची आठवण करून देत होते. महालाच्या प्रवेशद्वाराजवळ एक जुना फलक लटकत होता. पावसाच्या सरीमुळे तो अर्धवट धुतला गेला होता, पण त्यावरची अक्षरं अजूनही वाचता येत होती. नागझरी गाव, एकोणीसशे पंच्याऐंशी. फलकाच्या खालच्या बाजूला काहीतरी लिहिलं होतं, पण ते पूर्णपणे पुसलं गेलं होतं. संजयने आजूबाजूला पाहिलं. त्याला आता समजत होतं की तो ज्या रस्त्यावरून आला आहे तो रस्ता आता दिसत नव्हता. त्याच्या भोवती फक्त जंगल होतं, घनदाट जंगल. झाडांच्या फांद्यामधून येणारा वारा विचित्र आवाज करत होता, जणू कोणीतरी कुजबुजत होतं. त्याने परत एकदा प्रवाशाच्या सीटकडे पाहिलं. ती अजूनही रिकामी होती, पण त्या सीटवर काहीतरी पडलं होतं. एक जुनं वर्तमानपत्र. त्याची पानं पिवळी पडली होती. संजयने ते उचललं. त्यावरची तारीख त्याच्या लक्षात आली, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे पंच्याऐंशी. अचानक एक जोरदार वाऱ्याची झुळूक आली आणि ट्रकचा इंजिन ठप्प झाला. बत्त्या मंद झाल्या आणि रेडिओ बंद पडला. सगळीकडे अंधार पसरला. फक्त वीज चमकल्यावर येणारा क्षणिक प्रकाश आणि त्या प्रकाशात दिसणारं ते भयानक दृश्य. ट्रकच्या काचेवर पावसाचे थेंब होते. त्यांच्यामध्ये एक आकृती दिसत होती. ती हळूहळू स्पष्ट होत होती. एक चेहरा, तोच प्रवासी. पण आता त्याचा चेहरा पूर्णपणे विकृत झाला होता. त्याचे डोळे रक्ताळलेले होते आणि त्याच्या चेहऱ्यावर खोल जखमा होत्या. संजयच्या हातातलं वर्तमानपत्र थरथरू लागलं. त्याने ते उघडलं. एक बातमी त्याच्या नजरेत भरली. नागझरी गावात भीषण अपघात, वीस जण ठार. बातमीसोबत एक फोटो होता. त्यात एक ट्रक दिसत होता, जो एका दरीत कोसळला होता आणि त्या फोटोत तोच प्रवासी, त्याचा तोच पांढरा शर्ट, तीच मळकी पॅन्ट. आता सगळं कळत होतं. एकोणीसशे पंच्याऐंशी साली झालेल्या त्या अपघातात हे गाव उद्ध्वस्त झालं होतं. सगळे रहिवासी मृत्युमुखी पडले होते. त्यानंतर हे गाव नकाशावरून पुसलं गेलं. पण त्या रात्री, त्या भयानक रात्री ते परत जिवंत झालं होतं. संजयच्या अंगावर काटा आला. त्याला आठवलं की लोक म्हणत असत, प्रत्येक पावसाळ्यात त्या रात्री तो प्रवासी परत येतो. तो एखाद्या वाटसरूला थांबवतो आणि त्याला त्या नागझरीच्या भूतांच्या गावात घेऊन जातो. आणि मग त्याच्या विचारांना एक जोरदार धक्का बसला. ट्रकच्या इंजिनचा आवाज आला व त्याने पण त्याने स्टार्ट मारला नव्हता.
इंजिन आपोआप चालू झालं होतं. स्टेअरिंग व्हील आपोआप फिरू लागलं. ट्रक हळूहळू त्या महालाच्या दिशेने जाऊ लागला. संजयचं हृदय धडधडत होतं. ट्रक आता त्याच्या नियंत्रणाबाहेर होता. तो महालाच्या दिशेने सरकत होता. त्याने ब्रेक दाबण्याचा प्रयत्न केला, पण काहीच फरक पडत नव्हता. स्टेअरिंग व्हील गोठल्यासारखं झालं होतं. एक क्षण विचार करून संजयने धाडस केलं. त्याने ट्रकचा दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला. दरवाजा जड झाला होता, पण शेवटी एका जोरदार झटक्यात तो उघडला. संजय बाहेर उडी मारणार इतक्यात, भाऊ, असं कसं जाता? एक थंड कर्कश आवाज त्याच्या कानात घुमला. संजय दचकून मागे वळला. त्याच्या डोळ्यासमोर एक भयानक दृश्य होतं. तोच प्रवासी. पण आता त्याचा चेहरा पूर्णपणे बदलला होता. त्याचे डोळे निळसर पांढरे झाले होते. चेहऱ्यावरची त्वचा सोललेली होती आणि त्याच्या कपाळावर एक मोठी खोल जखम होती, जिथून रक्त वाहत होतं. आलो आम्ही. प्रवाशाच्या आवाजात आता एक विचित्र आनंद होता. संजयने भीतीने मागे पाहिलं. महालाच्या प्रवेशद्वारात आणखी काही आकृत्या दिसू लागल्या. त्या सर्वांचे चेहरे विकृत होते. काहींच्या अंगावर जळके कपडे होते, काहींची हाडं बाहेर आली होती, तर काहींचे चेहरे चिरडले गेले होते. हे सर्व एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये झालेल्या त्या भीषण अपघातातील मृत लोक होते. तुम्हाला तुम्हाला काय हवंय माझ्याकडून? संजयचा आवाज थरथरत होता. प्रवासी हसला. त्याच्या तोंडातून काळं रक्त वाहू लागलं. फक्त सोबत, आम्हाला फक्त सोबत हवीये. इथे खूप एकटं वाटतं. प्रत्येक रात्री आम्ही वाट पाहतो, एखादा वाटसरू येईल आणि आमच्याबरोबर राहील. संजय मागे सरकू लागला. त्याच्या मागे आता तो जुना महाल होता. त्याच्या खिडक्यांमधून आता विचित्र प्रकाश येत होता. आतमध्ये सावल्या हलत होत्या. कुणाच्या तरी रडण्याचा आवाज येत होता, कुणाच्या तरी किंकाळ्या. त्याने पळण्याचा प्रयत्न केला, पण त्याचे पाय जमिनीला खिळल्यासारखे झाले. त्याच्या भोवती आता अनेक भूतं जमा झाली होती. त्यांच्या डोळ्यामध्ये एक विचित्र भूक होती, एक तहान होती, जी कधीच भागणार नव्हती. अचानक विजेचा कडकडाट झाला. त्या प्रकाशात संजयला दिसलं की प्रवाशाचा चेहरा आता पूर्णपणे काळा पडला होता. त्याचे डोळे आता पूर्णपणे पांढरे झाले होते. त्यात बुबुळं नव्हती. त्याचा चेहरा विद्रूप झाला होता, जणू कोणीतरी त्याला वितळून पुन्हा आकार दिला होता. प्रवासी आता अगदी जवळ आला. त्याचा श्वास थंड होता, मृत्यूसारखा थंड. चल भाऊ, आता तू आमच्यातलाच एक होशील, कायमचा आमच्या नागझरीत. त्याने हात पुढे केला. त्याची बोटं हाडांपर्यंत झिजली होती. त्या स्पर्शाला मृत्यूची थंडी होती. संजयला वाटलं की त्याचे हृदय थांबणार आहे. त्याच्या डोळ्यांसमोर अंधारी येऊ लागली. एवढ्यात पहाटेची पहिली किरण पूर्वेकडच्या आकाशात चमकली. कोंबड्यांची बांग ऐकू आली.
आणि त्या क्षणी पहाटेच्या पहिल्या किरणांसोबत एक विचित्र घटना घडली. ते सर्व भूत आकृती धुरासारखे विरळ होऊ लागले. त्यांचे आकार विरघळू लागले. प्रवाशाचा चेहरा विकृत होऊन त्याच्या डोळ्यातून निराशा झळकली. त्याने एक भयानक किंकाळी फोडली. ती दूरवरच्या जंगलात प्रतिध्वनित झाली. पहा, पुन्हा भेटू. त्याचे शेवटचे शब्द हवेत फिरले. महाल आता धुक्यासारखा दिसू लागला. त्याच्या भिंती, खिडक्या, दरवाजे सर्व काही हळूहळू अदृश्य होऊ लागलं. संजयच्या डोळ्यासमोर ते भव्य प्रवेशद्वार पुन्हा एकदा जुन्या मोडकळीस आलेल्या वाड्यात बदललं. त्याचा ट्रक अजूनही तिथेच उभा होता. इंजिन आता शांत झालं होतं. संजयने थरथरत्या हाताने स्टार्ट मारला. इंजिन एका झटक्यात चालू झालं. त्याने गाडी वळवली आणि जेवढ्या वेगाने शक्य होईल तेवढ्या वेगाने तिथून पळ काढला. काही अंतरावर एक छोटं हॉटेल होतं. संजय तिथे थांबला. त्याच्या अंगावर अजूनही घाम फुटत होता. हॉटेलमध्ये शिरताना त्याचे पाय लटलट कापत होते. साहेब, एक चहा, त्याने हॉटेल मालकाला सांगितलं. चहा येईपर्यंत त्याने आजूबाजूला पाहिलं. सगळं काही सामान्य वाटत होतं. पण त्याला माहीत होतं की काही क्षणापूर्वी त्याने जे अनुभवलं ते खरं होतं. काका, त्याने हॉटेल मालकाला हाक मारली. इथे नागझरी नावाचं गाव आहे का? हॉटेल मालक एकदम गंभीर झाला. त्याच्या चेहऱ्यावरचा रंगच उडाला. काय सांगताय साहेब, नागझरी गावाला तीस वर्ष झाली. त्या भयानक अपघातानंतर ते गाव संपलं. सगळे लोक मेले. आजही कधीकधी एखादा प्रवासी तिथे जातो, पण त्याने खाली पाहत सांगितलं. पण काय? संजयच्या आवाजात भीती होती. पण तो परत येत नाही. हॉटेल मालकाचा आवाज कापरा झाला. तुम्ही तुम्ही तिथे गेला होतात? संजयने मान हलवली. त्याच्या अंगावर सरसरून काटा आला. मग तुम्ही नशीबवान आहात साहेब, हॉटेल मालक पुढे म्हणाला. तुम्हाला त्यांनी जाऊ दिलं, पण लक्षात ठेवा, आता दरवर्षी त्याच रात्री ते तुमची वाट पाहतील. संजय आज जिवंत आहे, पण त्या रात्री त्याने जे पाहिलं, जे अनुभवलं ते त्याला कधीच विसरता येणार नाही. तो प्रवासी कोण होता? का तो दरवर्षी एखाद्या प्रवाशाला घेऊन जातो? आणि सर्वात महत्त्वाचं, त्याला का सोडून दिलं? कदाचित काही प्रश्नांची उत्तरं आपल्याला कधीच मिळणार नाहीत. पण एक गोष्ट मात्र नक्की, नागझरीच्या भूतांची ही कथा अजूनही संपली नाही. मित्रांनो, अशी होती आजची bhaykatha. मला आशा आहे की तुम्हाला ही कथा आवडली असेल. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कृपया लाईक बटन दाबा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. आणि हो, विसरू नका, रात्री एकटे प्रवास करताना सावध राहा, कारण कधीकधी अनोळखी प्रवासी फक्त प्रवासी नसतात. पुढच्या भागात भेटू एका नवीन भयकथेसह. तोपर्यंत घाबरत राहा, दचकत राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.